चला आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि सकाळी सकाळी घेतलं देवपूजा करायला. बघा माझ्याकडं जसं आहे तसं मी व्हिडिओमध्ये दाखवत असते आणि जे एक व्हिडिओमध्ये एक ना असं एक असं काही नाही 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 अजिबात. तर चला जेवढी फुलं भेटले ते अक्षुनी बघा आपल्या सकाळी सकाळी थोडीशी फुलं आणली होती ना बाजूचे, असं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय करत ना माझी देवपूजा चालली होती. अगरबत्तीने ओवाळायचं चालू होतं आणि थोडेसे रांगोळीचे बघा छाप छाप वगैरे काढले आणि बघा जसं असं तसं साधी सिंपल देवपूजा करून घेतली. आणि चला आता घेतले घरातले कामं वगैरे आवरायला आणि आज फरशी पुसायची. म्हणलं चला हां गॅस घासायचा, शेगडी घासायची, असं बघा बाहेर नेऊन ठेवलेलं आहे शेगडी वगैरे सगळं घासायला. आणि गॅस बघा दोन तीन दिवस झालं गॅस संपलाय ना, तर काय म्हणतात तसं गॅसला काही काहीच बनवलं नाही गॅसवर. तर गॅसला आज काय माहीत नाही कधी मुहूर्त लागतोय कधी नाही. तर चला बरेचसे कामं पडलेत ना, आता घेतले सकाळी सकाळी फरशी पुसायला असं बघा. आणि रांगोळी वगैरे काढून झाली ती माझ्या अगोदर दारात, तर म्हणलं चला अगोदर कामं घेऊया करून. आता वाजलेत ना सकाळचे नऊ सव्वा नऊ, तर नऊलाच पोरं शाळेत गेलेत. आज नऊ ते दीड शाळा आहे. अक्षता माऊली असं दोघं बी शाळेत गेलेत आणि शेगडी वगैरे काढली घासायला. चला अजून भांडे कपडे बाकीचे तसंच आहे इथं. आणि आज मला सकाळी सकाळी फरशी पुसून घ्यायची, तर म्हणलं चला घरातला सगळा पसारा वगैरे आवरला आणि इकडं आपण इकडचा पण असं आवरलेला आहे सगळा पसारा. आवरलं सगळं काम, फरशी वगैरे पुसायचं. तर आता वाजलेत ना दीड, तर पोरं आले शाळेत ना, अक्षता माऊली असं बघा आज ऊन पडले ना जरा. तर चला आज आलेत ना मैत्रिणीचे ब्लाऊज आलेत मला शिवायला, तर चार पाच ब्लाऊज आलेत. म्हणलं चला कट करून घेऊया एकदाच. असं अस्तरचं साधे असं ब्लाऊज आलेत मैत्रिणीचे शिवायला, हे मापाचं. तर म्हणलं चला आता कट करून घेऊया. बघा दुपारचे तीन साडेतीन आणि ह्यांनी पण आलेत घरी. तर बघा आत्याचा ह्यांचा माझा आणि बापूंचा सगळ्यांचा सोमवार आहे ना, तसं आज मस्त चहा बनवलाय. आणि आज बघा असं बाहेरच्या वातावरणात ना आमचं चाललंय चहा प्यायचं, घरात नाही, कसं बाहेरच्या वातावरणात चाललंय चहा प्यायचं. तर असं बघा मस्त असा गरमागरम चहा प्यायचं चाललंय. तर या सगळे चहा प्यायला. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार, तर तुम्हा सगळ्यांना तिसऱ्या सोमवार श्रावण सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला कालच्या व्हिडिओला जे प्रेम दिलं ना, तर अगदी सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर दोन तीन दोन दोन सोमवार गेले तर माझं चाललं होतं महादेवाला जायचं महादेवाला. तर बघा ह्यांना वेळ नसायचं, भाडं असायचं, असं काही पण प्रॉब्लेम यायचं. तर चला आज आम्ही निघालोय महादेवाला. तर आवरले आमचं सगळ्यांचं. आणि इकडं म्हणलं तर माऊलीचं पण आवरायला लागलंय.
आणि महादेवाला जायचं होतं बघा, त्याच्यासाठी ह्यांना मी अकलूजवरनं बोलवून घेतले घरी. तर महादेवाला जायचे म्हणून दोन तीन सोमवार माझं इच्छा झालेली, पण काय वेळ भेटला नाही. तर चला मला आज आवर्जूनच जाऊया. तर चला आता वाजलेत ना दुपारचे तीन साडेतीन वाजलेत. दोन सोमवार झाले ना माझं जायचं जायचं चाललं होतं, पण काय जायला भेटलंच नाही. तर चला आज आवर्जून चाललोय. आणि ह्यांना पण बघा माऊलीच्या पप्पांना पण बोलवलं जायचं होतं मला महादेवाला म्हणून, पण काय म्हणतात तसं दुष्काळ तेरावा महिना लॉक काही बसेना झालं होतं, तर बसवलं कसं तरी अबदून अबदून. तर चला पोरं तर एवढी खुश झाली होती अक्षता माऊली ना, तर काय सांगायलाच नको. आणि फुलं नव्हते ना, तर बघा असं वाटत एक झाड दिसलं होतं फुलाचं, तर चला मला अक्षूला थोडीशी फुलं आणायला लावूया. आता असं बघा जास्वंदीची थोडीशी फुलं आणलेत महादेवाला वाहिला, असं खूप छान फुलं वाटत होती ना. तर असं बघा वाटत महादेवाला जाताना हे दिसते ना, हे मंदिर आहे महादेवाचं. सगळ्या रानातनं रानातनं असा रस्ता आहे बघा. पाऊस पण पडले होता ना, तर रस्ता पूर्णपणे खूपच खराब रस्ता होता, चांगला अजिबात रस्ता नाही. तर बघा असं रस्त्यातनं ना आलो एकदाच मंदिरात. तर गर्दी वगैरे काहीच नव्हते, दोन चार एक छोटी छोटी मुलं होते. तर बघा असं आमचं चाललंय सासा सुनाचं देवपूजा करायचं. आणि सकाळीच मी महादेवाला यायचं होतं म्हणून थोडीशी फुलं पण आणून ठेवलेली स्वस्तिकची. आणि येताना बघा वाटत ना थोडीशी जास्वंदाची फुलं. आणि आज म्हणलं तर शिवमूठ मूग आहे, तर बघा मी मूग पण घेऊन आलेली. आणि घरी मला पूजा करायचं तर घरी आमच्या घरी ह्याचं पिंड नाही, महादेवाची पिंड नाही, तर मग आज ना मंदिरातच आलो. तर असं बघा थोडीशी फुलं आणलेली, परत मूग आणलेलं आणि भस्म म्हणजे ते विभूत आणलेली, साखर, असं बघा अगरबत्ती, असं थोडंसं जे काय लागते ना पूजेसाठी ना ते घेऊन आलेलो आम्ही. आणि असं चाललंय बघा आमच्या सासू सुनाचं देवपूजा. तर अक्षता माऊलीना खरंच खुश झालेली. असं कुठं जायचं म्हणलं ना पोरांना, पोरांचं काय ना विचारायलाच नको. बघा माऊलीचं तर अजिबात मंदिरात सुद्धा लक्ष नाही आणि आला सुद्धा नाही मंदिरात. असं बाहेर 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 फिरत होता ना, तर खूप छान तिथं वातावरण आहे, झाडा बाहेर झाडं वगैरे भरपूर असे आहेत ना. असं वाटायचं ना देवापाशी ब देवापासून उठायलाच नको, तिथंच बसून राहावं एक तास दोन तास. तर खरंच खूप छान वाटत होतं. तर बघा आत्यांचं चाललं होतं, असं म्हणतात की मन नंदीच्या कानात थोडंसं काहीतरी बोलायचं असतंय ना, तर असं आत्यांचं चाललं होतं काहीतरी थोडंसं आपल्या शरीरासाठी, असंच काहीतरी आपल्या जीवनासाठी थोडंसं नंदीच्या कानात बोलायचं. आणि इकडं म्हणलं तर अशी बघा माऊलीची मस्ती चाललेली, बळचच माऊलीला बोलवून ना पाया पडायला लावलेलं. असं बघा मंदिराच्या आजूबाजू तर असं एवढं छान असं वातावरण आहे ना, बापरे खरंच खूप छान वातावरण आहे. आणि खरंच ब छान भरपूर असं करमतं. हे बघा छोटे छोटे मुलं आहेत ना, खरंच लय मस्ती करत होते आणि माऊली पण त्यांच्याबरोबर मस्ती करत होता. तर बघा ही इतकी झाड आहेत ना, बापरे मला तर माहीत नाही, मी पहिल्यांदाच बघते आणि काही अजिबात ओळखता येत नाहीत. आणि तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा हे कोणते झाड आहेत काय आहे.
तर खरंच मी तर ओळखू शकत नाही, मला तर माहीत नाही कोणचे झाड आहेत. मला तर असं वाटतं की शोचे. आणि हे जे आहे ना हे तर काय आहे मला माहीतच नाही. तर हे सुद्धा मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणतं झाड आहे. आणि हे मला तर असं आवळा बघा, एक छोटा मुलगा ना झाडावरती चालला होता, मला म्हणत होता धरा तुम्हाला आवळा खायला. तर उपवास होता ना सगळ्याचे सोमवार होते, म्हणलं बघू कसले. आणि हे एक फुल कसलं आहे काय माहीत नाही. असे बरेच बरेच प्रकारचे फुलं म्हणा झाडं म्हणा असे आहेत. तर बघा झालं वगैरे आमचं दर्शन वगैरे झालं, आलं एकदाचं घरी. तर असं बघा आम्ही दर्शन घ्यायला गेलतो ना, तर ह्यांना असं भाडं होतं पाच पाच मिनटाला असं फोनवर फोन फोनवर असं गेलो ना असं आलं, पण काय फिरता वगैरे जास्त आलं नाही तेवढंच. तर घरी आल्यानंतर बघा परत एकदा लागलं काम मला झाडून काढायचं असं शेळ्यांचं. आणि जास्त बघा शेळ्यांपाशी थोडंसं चिखल झाला होता ना पावसामुळे, तर म्हणलं चला ती बाहेर भरून टाकूया. जास्त चिखल झाला ना तर डास वगैरे होत असतात आणि शेळ्यांना पण गवत वगैरे खाता येत नाही. तर आम्ही असं म्हणलं तसं म्हणलं तर गवत वरतीच बांधत असतो. तर बघा एवढी सगळी कामं आवरून झालं एकदाच. आज मी लवकर स्वयंपाक बनवायला घेतलं. तर आज सगळ्यांचा सोमवार होता, माऊलीचा, अक्षताचा, सगळ्यांचा सोमवार होता. आज लवकर स्वयंपाक बनवायला घेतला. आणि दारावरती भाजी शेपूची भाजी आलेली ना, तर ती भाजी पण घेतलेली मी अगोदर दुपारीच. तर असं मस्त भाजी बनवली. आणि हे म्हणलं तर दोडका, तर बघा ह्यांना पातळ भाजी आवडते ना, तर एकच दोडका ना होता तेवढा चिरून घेतला. तर म्हणलं चला पातळ भाजी बनवूया. लगेचच बघा वाटण केलं. दळणं आली होती ना, तीन चार दळणं आली होती, पण आज दळणाकडं गिरणीकडं काय लक्ष दिलं नाही. म्हणलं चला अगोदर स्वयंपाक बनवून घ्यावा आणि मग नंतर ना दळणं दळा दळणं स्वयंपाक झाला ना मग म्हणलं कधी तर कधी पण दळणं दळता येईल, अगोदर स्वयंपाकच बनवा. आता तसं माऊलीला अक्षताला भूक लागली होती ना भरपूर. तर बघा असं गॅसवर काय शेगडीवर काय असं स्वयंपाक पटपट पटपट बनवायचं चाललं होतं माझं, इकडं काय तिकडं काय असं चपात्या बनवायच्या चालल्या होत्या. आणि माऊलीचं असं अधूनमधून असं होतं की झालं का मम्मी, झालं का मम्मी, झालं का जेवायला, असं मग चाललं होतं. तर असं बघा आळूच्या वड्या पण बनवल्यात मस्त चमचमीत झणझणीत असं जेवण बनवलं होतं. तर या सगळे जेवायला. आणि चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.